हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे. आज आपण बघूया काही नेहमीचे शब्द, पण जे क्वचित नवे वाटू शकतात तुम्हाला, मराठी अर्थासकट आणि जोडीला शब्दांचा उच्चार सुद्धा मी लिहिलेला आहे, म्हणजे तुम्हाला लक्षात ठेवण्यासाठी सोपं पडेल. तर ते सुरुवात. वेगळे वेगळे शब्द आहेत, एकूण बावीस घेतलेत आणि नेहमीच आहेत, अगदीच नेहमीचे असे हे शब्द आहेत. फूड, फूड अन्न. फूड कधीही नुसतं म्हणायचं असेल, I am cooking food असंही आपण म्हणू शकतो, I am making food असं म्हणू शकतो, असं ते अन्न. दुसरा शब्द फ्लोर, उच्चार फ्लोर, पीठ, गव्हाचं पीठ, कसलंही पीठ त्याला आपण म्हणतो फ्लोर. कॉर्नफ्लोअर तुम्ही ऐकलं असेल, मक्याचं पीठ, असं कसलंही जे पीठ असतं ते म्हणजे फ्लोर. मील, मीलचा अर्थ भोजन, कधींचंही भोजन, कधींचंही जेवण म्हणजे मील. आणि लंच म्हणजे फक्त दुपारचं जेवण. जेव्हा दुपा-, दुपारच्या जेवणाबद्दल आपल्याला बोलायचं असेल तेव्हा आपण म्हणायचं लंच. डिनर रात्रीचं जेवण. डिनर हा शब्द फक्त रात्रीच्या जेवणासाठी वापरतात, म्हणून डिनर रात्रीचं जेवण. स्नॅक्स म्हणजे बारीक सारीक जे मध्ये आपण खातो ते म्हणजे स्नॅक्स. स्नॅक्स उच्चार त्याचा स्नॅक्स. ब्रेकफास्ट म्हणजे सकाळचा नाश्ता, सकाळी जो नाश्ता आपण खातो त्याला म्हणतात ब्रेकफास्ट. त्याच्या पुढे सपर म्हणजे रात्रीचं जेवण. जसं डिनर म्हणजे रात्रीचं जेवण, त्याचप्रमाणे दुसरा शब्द सपर असाही आहे रात्रीच्या जेवणासाठी. सपर रात्रीचं जेवण. फीस्ट, फीस्ट म्हणजे मेजवानी. फीस्ट, फीस्ट म्हणजे मेजवानी. बँक्वेट म्हणजे सुद्धा मेजवानी. कॉन्फरन्सेस वगैरे असतात तिथे बँक्वेट ठेवलं जातं, ते बँक्वेट म्हणजे मेजवानी. ते आता या साईडला पॅनकेक म्हणजे पोळी किंवा चपाती. पॅनकेक पोळी किंवा चपाती. स्पायसेस मसाले, स्पायसेस म्हणजे मसाले. सॉल्ट मीठ, सॉल्ट म्हणजे मीठ. आणि पेपर मिरपूड, पेपर म्हणजे मिरपूड. या मिरपूडच्या पेपरचं स्पेलिंग वेगळं आहे हा, P E double P E R. आणि आपण जो न्यूजपेपर वाचतो, वर्तमानपत्र किंवा कुठचाही पेपर म्हणतो, P A P E R, तो पेपर वेगळा. हे पेपर म्हणजे मिरपूड. शुगर साखर हे माहिती आहे सगळ्यांना, सॉल्टसुद्धा सगळ्यांना माहिती आहे. शुगर म्हणजे साखर. बटर, आता आपण रेडीमेड बटर आणतो ते बटर, अमूल बटर वगैरे असं ते आहेच, पण घरातलं लोणी असतं केलेलं त्यालाही बटर म्हणतात, लोणी. मिल्क म्हणजे दूध, हे सगळ्यांना माहिती आहे. मिल्क दूध, मिल्क पावडर मिळते विकत, दुधाची पावडर.
बटर मिल्क म्हणजे बटर मिल्क हे उच्चार लिहिल्यामध्ये अर्थ ताक, हा शब्द मात्र नवा असू शकतो. बटर मिल्क एकत्र घ्यायचा आहे. बटर मिल्क म्हणजे ताक. क्रीम, क्रीम म्हणजे साय. दुधावरची जा साय जमते दुधावरची, त्याला म्हणतात क्रीम. कर्ड, कर्ड्स म्हणजे दही. दही आपण लावतो ते कर्ड्स, कर्ड्स म्हणजे दही. करी म्हणजे आमटी किंवा कढी. करी उच्चार काय करायचा? करी, आमटी किंवा कढी. आणि सूप, आता सूप आपण म्हणतोच, पण रस्सा असेल कसला घट्ट, जरा घट्ट असा, तरीही त्याला सूप असं म्हणतात. करी आणि सूप. करी असते आमटी पातळ, सूप जरा घट्टसर. ओके, असे हे वीस शब्द आजचे. आता नुसते एकदा फक्त वाचते मी आणि मी आज थांबते. परत परत ऐका, परत परत वाचा आणि अगदी नेहमीचे शब्द आहेत, लक्षातच ठेवा. फूड अन्न, फ्लोअर पीठ, मील भोजन, लंच दुपारचं जेवण, डिनर रात्रीचं जेवण, स्नॅक्स बारीक सारीक मधलं खाणं असतं ते स्नॅक्स, ब्रेकफास्ट म्हणजे नाश्ता सकाळचा, सपर म्हणजे सुद्धा रात्रीचं जेवण, फीस्ट मेजवानी, बँक्वेट मेजवानी, पॅनकेक पोळी किंवा चपाती, स्पायसेस मसाले, मसाल्याचे पदार्थ, सॉल्ट म्हणजे मीठ, पेपर म्हणजे मिरपूड, सॉल्ट अँड पेपर एकत्र म्हणू शकतो आपण. शुगर म्हणजे साखर, बटर लोणी, मिल्क म्हणजे दूध, बटर मिल्क ताक, क्रीम साय, कर्ड्स दही, करी आमटी किंवा कढी आणि सूप म्हणजे सूप किंवा रस्सा. Thank you very much video बघितल्याबद्दल. बाय.